कागलमध्ये सध्या जोरदार प्रचार सुरू झाला असून आपलाच उमेदवार किती सक्षम आहे हे जनतेला पटवून देत नेत्यांनी पायाला भिंगरी बांधली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि छत्रपती शाहू आघाडी यांच्या एकत्रित आघाडीचा प्रचार शुभारंभ गहिनीनाथ गैबी चौकातून झाला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ आणि शाहू आघाडीचे नेते समरजित घाटगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना चार्ज करत गाफील न राहता थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या सूचना दिल्या. तर शिवसेना शिंदे गट प्रणित मंडलिक गटाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवार हे स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्यावरील खासदारकी निवडणुकीच्या वेळीप्रमाणे जनता आपल्यासोबत असून नक्की निवडून येऊन नगरपालिकेवर भगवा फडकेल असा विश्वास गटाचे नेते वीरेंद्र मंडलिक यांनी व्यक्त केला. मंडलिक गटानं देखील घरोघरी जात प्रचाराची सुरुवात केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कागलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी युतीवर जोरदार हल्ला चढवत पडत्या काळात आम्ही केलेली मदत मुश्रीफ विसरले असल्याचं म्हटलंय, तर आम्ही जनतेला एक सक्षम पर्याय दिला असून जनता आम्हाला सहकार्य करेल आणि आमचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीकडून प्रत्येक प्रभागातील घर टू घर प्रचार सुरू असून कोपरा सभेचं आयोजन करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवार असलेले सुहास अशोक केसरकर यांनी आज राष्ट्रवादी शाहू आघाडीस पाठिंबा दिला, तर प्रभाग क्रमांक 6 अ मधून प्रताप आनंदा वास्कर या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराने राष्ट्रवादी शाहू आघाडीस पाठिंबा जाहीर केला आहे. यामुळे या दोन प्रभागातील चुरस काही अंशी कमी झाली असून मतदार कोणाला कौल देणार याची चर्चा चौका चौकात आणि पारकट्ट्यावर पाहायला मिळते. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.